नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावावरती होणार काय? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या परिणामामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कधी आणि किती सुधारणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडल्या आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी का आली जाणून घेणं गरजेचं आहे.
जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मागच्या 4-5 दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव $11.5 प्रति बुशेलच्या आसपास होता, पण खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला. आपलं शेती मित्र हे आवडतं युट्यूब चॅनल सांगत होतं की सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये निच्चांकी स्तरावरती आहे आणि याच्यामध्ये कधी पण सुधारणा होऊ शकते आणि याला अनुसरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा झाली आणि तब्बल 3% सोयाबीनचा भाव इथं वाढला आहे. आणि आता सध्याचं बघायला गेलं ना तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा $11.80 प्रति बुशेलच्या आसपास आलाय. आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढल्यामुळे देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. कारण तुम्हाला हे पण सांगतो की देशामधला भाव सुद्धा 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीचे पडसाद उमटताना दिसतील आणि मे महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात आंतरराष्ट्रीय कारणांमुळे 200 रुपयाची तेजी येताना दिसेल. या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव मे महिन्यात 4800 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर 4600च्या भावावर 50% आणि 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.